मंत्री
असं नाही, असं नाही. अहो ठीक आहे, जायचंय म्हणल्यावर काय. सन्माननीय ज्येष्ठ सदस्य सुधीर भाऊनी जे विधेयक आणलेलं आहे, अहो, दोन मिनिट भातकर भातखळकर साहेब, दोनच मिनिटात संपवतो ना.
ए एक मिनिट, एक मिनिट.
ऐकू, शेतकऱ्याच्या विषयी ऐकायची तयार नाही का तुमची? काय ऐकू द्या ना आता काय
आमदार साहेब, एक मिनिट. पाटील साहेब, प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार वीस पंचवीस विधेय विधानसभा विधेयक क्रमांक तेरा बियाणे महाराष्ट्र सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस विचारात घेण्यात यावे.
तास बैठक घेतली याच विषयावर, साडेतीन तास तुम्ही होते उपस्थित. तुमच्या सर्व बाजू मी ऐकून घेतल्या, हे बरोबर नाही, प्लीज.
बोलत नाही. सुधीर भाऊपेक्षा कमी वेळात संपवतो बस. मला सुधीर भाऊ आपल्याला एवढंच सांगायचंय की आपली चौदा विधानसभेत बियाण्याच्या विरोधात कायदे आणायचं ठरलं होतं, समिती सुद्धा स्थापन झाली होती, पण ती स विधानसभेची मुदत संपल्यामुळे ते विधेयक विपगत झाली. तर माझी एवढीच विनंती आहे, त्या दिवशीही बोललो, आजही बोलतोय की हे कायदे कमीत कमी पुढच्या अधिवेशनात तरी यावे यासाठी स आमदारांची समिती लवकर स्थापन करावी आणि कठोर कायदे आणावेत, एवढंच मला बोलायचं होतं.
अध्यक्ष महोदय, एक बियाणे का विषयावर काय नाही, बरोबर नाही अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय.